महिलांनी स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणे अत्यंत गरजेचे आहे. महिलांचे आरोग्य चांगले तर संपूर्ण कुटुंबाचे आरोग्य चांगले राहते. विशेषतः महिलांमध्ये गर्भाशयाच्या कॅन्सरचे आजार, त्यांची लक्षणे आणि उपाय याबाबत महिलांना मार्गदर्शन करत स्वतःच्या आरोग्याची काळजी घेण्याचा सल्ला जागतिक महिला दिनानिमित्त पाटोळे ग्रामपंचायत आणि प्रेरणा महिला ग्रामसंघ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित महिला मेळाव्यातील कार्यक्रमात डॉक्टर प्रतिभा सांगळे यांनी दिला. या प्रसंगी व्यासपीठावर कार्यक्रमाच्या अध्यक्ष सरपंच संगीता आव्हाड, प्रेरणा महिला ग्राम संघाच्या अध्यक्षा जयश्री सांगळे, संगीता खताळे, डॉक्टर वैशाली भगत, निलेश सर, माजी सरपंच मेघराज आव्हाड, उपसरपंच सुनील सांगळे उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात स्त्री शिक्षणाच्या जनक सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ, रमाबाई आंबेडकर यांच्या प्रतिमा पूजनाने व दीप प्रज्वलन करून करण्यात आली. या प्रसंगी मार्गदर्शन करताना डॉक्टर सांगळे यांनी मासिक पाळी संदर्भात सखोल असे मार्गदर्शन केले. डॉक्टर वैशाली भगत यांनी सॅनिटरी नॅपकिन वापरण्याची पद्धत तसेच सॅनिटरी नॅपकिनचा वापर योग्य पद्धतीने केल्यास स्त्रीचे आरोग्य उत्तम राहते आणि गर्भपिशवीच्या कॅन्सर सारख्या आजाराला दूर ठेवता येत असल्याचे डॉक्टर सांगळे, डॉक्टर भगत यांनी उदाहरणासह समजावून सांगितले. या प्रसंगी महिला बचत गटाच्या कर्तृत्ववान महिलांचा सन्मान मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन योगिता चकोर यांनी केले तर आभार ललिता कराड यांनी मानले. कार्यक्रमास ज्योती कोटकर, कृषी सहाय्यक रंधे मॅडम, गोपाल सर, स्मिता आव्हाड, सोनाली सांगळे, बेबीताई खताळे, मधुरा सांगळे, राधा कराड, शोभा कराड, माया पवार, मनीषा खताळे, सुरेखा शिरसाट, सरला खताळे आदींसह महिला मोठ्या प्रमाणावर उपस्थित होत्या. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
नमस्कार, माझं नाव योगिता कारभारी चकोर, गाव पाटोळे. मी गा पाटोळे गावात I C R P म्हणून काम करते. कोमल है कमजोर नहीं तू शक्ति का नाम ही नारी है. कोमल है कमजोर नहीं तू शक्ति का नाम ही नारी है. जग को जीवन देने वाली मौत भी तुझसे हारी है, मौत भी तुझसे हारी है. आज जागतिक महिला दिनाच्या कार्यक्रमाचं औचित्य साधून क क कार्यक्रम तर आपण आयोजित करतोच, पण खेळ, स्पर्धा, गायन हे तर आपण वारंवार घेतोच, पण महिलांचं आरोग्य हे वा- महत्त्वाचं असतं आणि याचंच औचित्य साधून आज आम्ही डॉक्टर प्रतिभा पाटी सांगळे यांना अ, महिलांच्या आरोग्याविषयी माहिती देण्यासाठी आयोजित केले आहे. तर ते आपल्याला म सर्व महिलांचे पार्ट आपल्याला प प्रोजेक्टवर अ, बारीक अवयवांविषयी, कॅन्सरसारख्या आजारांविषयी माहिती देणार आहेत. तरी हा कार्यक्रम एकदम छान स्वरूपात साजरा करणार आहोत आम्ही. धन्यवाद.